आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी 9 ऑक्टोबर रोजी त्यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या जनता दरबार हाऊसफुल ठरला. तिवसा विधानसभा मतदारसंघातील मोर्शी, भातकुली, Amravati व तिवसा तालुक्यातील असंख्य नागरिकांनी आपल्या विविध समस्या, प्रश्न यावेळी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्यापुढे मांडल्या. तर आमदार यशोमती ठाकूर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित भ्रमणध्वनीवरून संवाद साधत या समस्या, अडचणी त्वरित मार्गी लावण्याच्या सूचना सुद्धा दिल्या. आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या वतीने दर सोमवारी जनता दरबार आयोजित करून या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणून घेण्याचा व प्रश्न आणि समस्या मार्गी लावण्याचा हा जनहिताचा उपक्रम सुरू केला आहे. त्या अनुषंगाने आयोजित केलेल्या जनता दरबाराला उदंड प्रतिसाद मिळाला. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिक आदींचा जनता दरबारात लक्षणीय सहभाग होता. जनता दरबारात विविध विभागातील प्रश्न व समस्या नागरिकांनी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्याकडे निवेदनाद्वारे मांडल्या. यामध्ये घरकुल योजना, वृद्ध कलावंत पेन्शन योजना, वीज वितरण, बांधकाम, आरोग्य, पाणी पुरवठा आदींचा समावेश होता. समस्या व प्रश्न ऐकून घेतल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला तात्काळ भ्रमणध्वनीवरून या समस्या तातडीने निकाली काढण्याच्या सूचना आमदार यशोमती ठाकूर यांनी दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.